मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 4 जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. सार्थकचा उठता बसता अपमान होत असतो, म्हणून आनंदी त्याला म्हणते, सार्थक सर, तुमचा इथे सारखाच अपमान होत आहे, प्लीज तुम्ही जावा ना इथून. तर सार्थक म्हणतो, पण मला त्याचं काहीच वाटत नाही, बघूया तरी घरात कोणाकोणाला मी नको ते, असं बोलून सार्थक सर्वांना आवाज देत बोलावतो. सगळे येताच सार्थक त्यांना म्हणतो, हात वर करून सांगा बरं, कोणाकोणाला मी इथे राहावं असं वाटतं? तर सगळ्यांचे हात वर होतात, पण आनंदीचा हात खालीच असतो. ते बघून पुतणी म्हणते, काकू राहू दे ना सार्थक काकांना इथे. लहान मुलींच्या आग्रहामुळे आनंदी पण शेवटी हात वर करून मत देते. त्यामुळे सार्थक खूपच खुश होतो. येणारा पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.